मस्त प्रकारे व्ह्यू झालेला इकडे अमोल शेठचा आता. मग
एकदम बरं वाटतं.
नाही नाही, कट केलं ते. मग एन्जॉय केला का नाही तुम्ही बरोबर?
एकदम.
आता या छोट्या र- धबधब्याखाली आंघोळ करतो का?
आता आपण खाली गेलो, आंघोळ एक एक करीन खाऊ, मग घरी जाऊ. कुठे जाऊ? वडापाव खाऊ.
हे ग्रुप फोटो घेऊन आता इथं मामू कुठं तर घेऊ रे.
तिथं घेऊ ना आपण गाड्या लावल्या ना.
चटक चट हा.
दुसऱ्याला गाड्या लावू.
अवश्य या भावलीला डॅमला भेट द्या. मस्त प्रकारे नजारा आहे. बघू शकता आज हॉलिडेची किती गर्दी आहे.
खूप छान असं मनोरंजन झालेलं आहे. पण भावली डॅमला खूप बोल बोल बोल.
हा.
भावली डॅम मध्ये पर्यटकांची खूप गर्दी झालेली आहे, पण अं, पाण्याचे दु- दूषित दूषितकरण करण- करण्यात येत आहे. यासाठी सर्व कचरा करू नका.
कचरा करू नका प्लास्टिकचा.
प्लास्टिक प्लास्टिक हे पाण्यात फेकू नका. हे तिथल्या शेतकऱ्यांना अं, पाणी पिण्यासाठी लागतं, शेतीसाठी लागतं आणि तेच तुम तुम्हाला भाजी म्हणून खावं लागतं, शहरात येतं.
हॅलो.
त्यासाठी मला सर माझी सर्वांना विनंती आहे की प्रदूषण करू नये आणि न- आपल्या या नदीमध्ये कुणी प्लास्टिक टाकू नये. प्लास्टिक हे डस्टबिन मध्ये टाकावे आणि कुणी प्लास्टिक.
थांब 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 थांब.
मी सर्व पर्यटकांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
युट्यूब
<laughs>
अरे, प्रदूषण पाहिलं किती केलंय तिथे.
जगन्नाथ गोमिताचं पवित्र पाणी पिवावे.
अरे.